आज आपण खमंग आणि झणझणीत असे कोहळ्याच्या किसाचे वडे बनवणार आहोत. हे दिसायला जितके छान दिसतायत तितके चवीला खमंग लागतात. थोड्याशा तेलावरती परतून घेतलं तर तोंडी लावण्यासाठी छान रेसिपी आहे. याची सुकी किंवा पातळ भाजी करतात. चला तर मग हे वडे कसे बनवायचे ते बघूयात. पण त्याआधी जर चॅनलला सबस्क्राईब केलं असेल तर सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा आणि यासारख्याच भरपूर साऱ्या रेसिपी बघायच्या आहेत. यासाठी लागणारं जे साहित्य आहे ते डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिले, तेही बघायचे. हे जे वडे आहेत ते वर्षभर सहज टिकतात. जेव्हा आपल्याकडे कुठलीच भाजी नसती तेव्हा या वड्याची भाजी तुम्ही करू शकता. मी ज्या पद्धतीने वडे बनवते ती पद्धत मी येथे सांगते. मी कोणत्याही पद्धतीचा वडा बनवताना पूर्णपणे हरभऱ्याची डाळ भिजून मगच वडा बनवते. येथे मी पाच वेगवेगळ्या डाळी घेतल्यात. एक असं प्रमाण घ्या आणि त्या प्रमाणाने मोजून सगळ्या डाळी घ्यायच्यात. येथे मी एक वाटी भरून हरभऱ्याची डाळ घेतली आहे. त्याच वाटीने एक वाटी मुगाची डाळ घेतली आहे. त्यानंतर अर्धी वाटी मसूर डाळ आणि उडीद डाळ घेतली आहे. पाव वाटी तुरीची डाळ घेतली आहे. सगळ्यात कमी प्रमाण आपण तुरीच्या डाळीचं घेतलंय. या पद्धतीने या पाच प्रकारच्या डाळी मी येथे घेतल्यात. ह्या स्वच्छ धुवायच्यात आणि चार पाच तासासाठी भिजत घालायच्यात. बरेच जण वेगवेगळे कडधान्य घेऊन ते स्वच्छ धुवून उन्हाला सुकवतात व त्याची पीठ दळून आणतात आणि पिठाचे वडे करतात. किंवा मग सगळ्या डाळी एकत्र करून त्या धुवून सुकून त्याचं पीठ बनवून त्याचेही वडे बनवतात. बरेच जण उडदाची डाळ पिठामध्ये जास्त वापरतात, पण पिठाचे जर वडे केले तर ते खूप कडक होतात, लवकर शिजत नाहीत. त्यामुळे मी येथे डाळी भिजून या डाळीचे वडे बनवणार आहे. ही डाळ दोन तीन वेळा पाण्याने स्वच्छ धुवून घ्या. त्यानंतर दुप्पट पाणी टाकून चार पाच तासासाठी भिजत घाला. डाळी जास्त वेळ पाण्यामध्ये भिजत घालू नका, नाहीतर मग त्याला उग्रवास येईल. याच्यावरती झाकण ठेवून देऊयात आणि चार पाच तासानंतर याला आपल्याला बारीक करायचे. आपल्याला हे वडे कोवळ्याचा किस टाकून बनवायचे. त्यासाठी मी येथे एक कोहळा घेतलाय. हा कोहळा स्वच्छ धुवून पुसून कट करून घ्यायचा आहे. त्यानंतर यावरची साल काढायची आणि मधला जो बीचा भाग आहे तो काढून टाकायचा आहे. बारीक छिद्राच्या किसणीने हा कोहळा किसून घ्यायचा आहे. वड्यामध्ये अनेक वेगवेगळे प्रकार केले जातात, त्यातलाच हा एक प्रकार आहे कोवळ्याच्या किसातील वडे. येथे मी अर्धा किलो कोहळा घेतला होता. पूर्ण कोहळा चांगला व्यवस्थित किसून घेतलाय. किसल्यानंतर त्याच्यातलं सगळं पाणी काढून टाकायचे. जर तुम्ही पिठं वापरणार असाल तर पाणी काढायची गरज नाही, पण मी येथे भिजवलेली डाळ बारीक करणार आहे, त्यामुळे याच्यामध्ये आपल्याला पाणी ठेवायचं नाहीये, नाहीतर पीठ खूपच पातळ होईल आणि वडे व्यवस्थित होणार नाहीत.
ताटलीमध्ये जे पाणी शिल्लक राहणार आहे त्या पाण्याचं काय करायचं, तर या पाण्यापासून मी अजून एक उन्हाळी वाळवणातील रेसिपी दाखवणार आहे. त्याचा व्हिडिओसुद्धा लवकरच अपलोड होईल. पाणी शिल्लक राहिले याचा आपण वापर करणार आहोत आणि जो किस आहे तो वड्यासाठी वापरणार आहोत. आता आपण वड्यासाठी लागणारा मसाला तयार करून घेऊयात. त्यासाठी मी येथे एक मोठा चमचा भरून धने आणि एक मोठा चमचा भरून जिरे घेतलेत. धने आणि जिरे मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकूयात. एक छोटा चमचा हळद टाकायची आहे आणि दोन मोठे चमचे तिखट टाकायचे. तिखट तुमच्या आवडीनुसार कमी जास्त तुम्ही करू शकता. मी येथे थोडंसं जास्तच घेतले. चवीला छान लागतात, झणझणीत आणि खमंग असे वडे चवीला छान लागतात. चवीनुसार मीठ घेतले. तिखटाचं प्रमाण मी कसं घेतलं, पोहे खायच्या चमच्याने दोन चमचा तिखट घेतलं. हे सगळं एकत्र केल्यानंतर हा मसाला असा दिसतोय. मीठ भिजवलेल्या डाळीसाठी टाकायचं असेल तेव्हा फार काळजीपूर्वक टाकावं लागतं, नाहीतर मग जास्त होतं. आपण ज्या डाळी भिजत घातल्या होत्या त्या चांगल्याच भिजल्यात. याच्यातलं सगळं पाणी काढून टाकायचे आणि परत एकदा स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायचे. थोड्या थोड्या डाळी मिक्सरच्या भांड्यात टाकून अगदी एकजीव अशा बारीक वाटून घ्यायच्या. या पद्धतीनं बारीक करून घ्यायचे. बघू शकता तुम्ही, डाळी अजिबात शिल्लक राहिलेल्या नाही आहेत, एकजीव झाले. काढून घेऊयात आणि सगळ्या डाळी याच पद्धतीनं आपण बारीक करून घेऊयात. येथे मी कोहळ्याचा किस वापरलाय, त्याऐवजी भरपूर कोथिंबीर, भरपूर मेथी, पालक किंवा याच्यामध्ये गाजर, मुळा, काकडीचा किस, दुधी भोपळ्याचा किस किंवा लाल भोपळ्याचा किस काहीही टाकू शकता. अगदी मस्त आणि खमंगच हे वडे होतात. भिजवलेल्या डाळी सगळ्या व्यवस्थित बारीक करून घेतल्यात. आता याच्यामध्ये आपण टाकणार आहोत कोहळ्याचा किस, एक छोटा चमचा हिंग आणि तयार करून ठेवलेला मसाला. हे सगळं टाकून व्यवस्थित एकत्र करून घ्यायचे. सगळा मसाला याच्यामध्ये टाकल्यानंतर त्याचा रंग बघा अतिशय सुरेख आलाय. सध्या थंडी जरी सुरू असली तरी दुपारच्या वेळेला चांगलंच कडकडीत ऊन पडतंय. तर या उन्हामध्ये या पद्धतीने वेगवेगळ्या प्रकारचे वडे करून ठेवा. तयार मिश्रण अगदी एकजीव करून घ्यायचे आणि एखाद्या मोठ्या ताटलीमध्ये, प्लेटमध्ये हे वडे सोडून कडकडीत उन्हामध्ये सुकवायचे आहेत. खूप प्रमाणात जर तुम्ही वडे बनवणार असाल तर अंगण असेल दारामध्ये किंवा गॅलरी असेल तर मोठ्या प्लॅस्टिक पेपरवरती केलं तरीही चालतं, पण मी येथे कमी प्रमाणातच बनवलेत. येथे माझ्याकडे दोन ताटल्या भरून हे वडे झाले. हातामध्ये पिठाचा गोळा घ्यायचा आहे आणि व्यवस्थित असे वडे सोडायचे आहेत. वड्याचा आकार तुम्ही तुमच्या हिशोबाने लहान मोठा करू शकता. बरेच जण खूप मोठे मोठे वडे करतात किंवा खूप छोटेही करतात. मी येथे मध्यम आकाराचे वडे केलेले आहेत. सगळे वडे व्यवस्थित या ताटलीमध्ये सोडून घेतलेत. आता आपण हे कडकडीत उन्हामध्ये सुकून घेऊयात. दोन दिवस चांगलं सुकून घ्या तरच ते व्यवस्थित होतात.
हे वडे ओलसर असताना अर्धे निम्मे संपतात, सुकल्यानंतरही येता जाता ते खाल्ल्या जातात, त्याच्यामुळे भरपूर प्रमाणामध्ये करून घ्या. ही वाळवणातील रेसिपी असली तरी उन्हाळ्यामध्ये बनवायच्या ऐवजी मी हिवाळ्यात बनवली आहे. सध्या वेळही होता आणि माझ्या परसबागेमध्ये भरपूर कोहाळे आलेले आहेत, त्याच्यामुळे मी एक एक पदार्थ करून ठेवते. रेसिपी सुरुवातीपासून शेवटपर्यंत बघितलीच. सुकल्यानंतर हे वडे असे दिसत आहेत. रेसिपी बघितल्याबद्दल खूप खूप धन्यवाद आणि अशाच भरपूर साऱ्या रेसिपी बघण्यासाठी माझ्या चॅनलला एकदा भेट द्या.